नमस्कार, Bharat Shakti Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या आपल्या सारांश भागाचा खास विषय आहे तो म्हणजे पाकची हेरगिरी आणि आपण सर्वांनी घ्यायची खबरदारी. आणि या खास विषयावर बोलण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार, अभ्यासक आणि लेखक Ravi Amale sir. Sir, Bharat Shakti मराठीमध्ये तुमचं मनापूर्वक स्वागत.
Thank you. नमस्कार.
तर जसं मी सुरुवातीला म्हटलं की आजचा आपला विषय हा हेरगिरी विषयी आहे आणि आपण जर बघितलं तर आत्ता नुकतंच झालेलं युट्यूबर प्रकरण असो किंवा हेरगिरी संदर्भातली दिल्ली, चंदीगड या ठिकाणची अन्य प्रकरणं असो, तर याविषयी सर्वसामान्य लोकांनी कशी खबरदारी घ्यायची किंवा कसं सावध राहायचं या विषयावर आज आपण बोलणार आहोत. आणि त्याला धरूनच आपण मी पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतो की सध्या पाकिस्तानकडून भारतात हेरगिरी नक्की कोणत्या प्रकारे केली जात आहे किंवा किती गांभीर्याने केली जात आहे याकडे एक पत्रकार आणि अभ्यासक म्हणून तुम्ही कसं बघता?
पाकिस्तानचा धोका मोठा आहेच आहे तो आणि तो अनेक वर्षांपासूनचा आहे. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प म्हणाले होते हजार वर्षांपासूनचा, तर इतका नाही आहे, पण एकोणीसशे सत्तेचाळीसपासून आपण सातत्याने तो धोका आपल्यासमोर उभा आहे. अनेक युद्ध झालेली आहेत आपली पाकिस्तानबरोबरची आणि कालचं जे काही युद्धच म्हणायला लागेल त्याला, ते आपण पाहिलेलंच आहे. तर या सगळ्या युद्धांमध्ये आणि एकूणच दोन राष्ट्र असतात त्यांच्या संबंधांमध्ये माहिती, ज्याला इंटेलिजन्स असं म्हणतात, त्या इंटेलिजन्सचं खूप महत्त्व असतं आणि ते इंटेलिजन्स मिळवण्यासाठी म्हणून दोन्ही राष्ट्र, म्हणजे सगळीच राष्ट्र खरं तर ही प्रयत्नशील असतात की परराष्ट्राकडनं त्यांची जी काही गुपितं आहेत ती गुपितं आपल्याला प्राप्त व्हावीत आणि त्याचबरोबर आपली गुपितं ही अबाधित राहावीत, ती परराष्ट्रांच्या हातामध्ये जाऊ नयेत, याच्यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत असतात. तर पाकिस्तानचा हा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. पाकिस्तानची जी पाकिस्तानच्या लष्कराशी निगडीत जी I S I inter services intelligence नावाची जी त्यांची गुप्तचर संस्था आहे ती सातत्याने आपल्या विरोधामध्ये कारवाया करत असते. या कारवायांचं स्वरूप बघितलं तर ते एकीकडे दहशतवादी कारवाया करायच्या असं असतं आणि दुसरीकडे आपला इंटेलिजन्स मिळवणं, तर हे सातत्यानेच होत राहिलेलं आहे. आणि वेद आता पाकिस्तानचा जो धोका आहे हेरगिरीच्या संदर्भामधला तो दुतर्फा झालेला आहे, दुहेरी आहे, दुतर्फा म्हणण्यापेक्षा दुहेरी धोका आहे तो. कारण पाकिस्तानबरोबर आता चीन आहे आणि चीन आणि पाकिस्तान हे दोन्ही राष्ट्र मिळून भारताच्या विरोधामध्ये कारवाया करत असतात, हे वेळोवेळी उघड आलेलं आहे. आणि याच्या संदर्भामध्ये लोकांनी अनेक वेळेला याच्या बातम्या वाचल्या असतील, अनेकदा माहिती आलेली आहे आपल्यासमोर पुढे.
तर अशा प्रकारे हा मोठा गंभीर धोका आज आपल्या सगळ्यांच्याच समोर उभा आहे.
नक्कीच. <clears throat> जसं आपण हेरगिरीचा मुद्दा आपण घेतला तर ह्याच्यात बरेचदा अनेक शब्द कानावर येतात आणि विशेषतः आता Operation Sindoor नंतरही या शब्दांचा पुनरुच्चार केला गेला, ते म्हणजे हनी ट्रॅप असेल किंवा सोशल मीडियावरनं चालणारी हेरगिरीचे विविध प्रकार असतील, तर याविषयी तुम्ही थोडंसं सविस्तरपणे काय सांगाल?
होय, मगाशी मी जो विषय म्हणालो होतो की इंटेलिजन्स, काय असतं की माहिती म्हणजे इन्फॉर्मेशन आणि इंटेलिजन्स हे दोन आपल्याकडे समानार्थी पद्धतीने हे शब्द वापरले जातात की इंटेलिजन्स म्हणजेच माहिती असं अनेकांना वाटतं. मुळात असं आहे की इंटेलिजन्सचा अर्थ आहे तो रॉ डेटा असतो, रॉ फॅक्ट्स असतात त्या, सॉरी इन्फॉर्मेशन म्हणजे इन्फॉर्मेशन म्हणजे रॉ डेटा, रॉ फॅक्ट्स वगैरे, आणि त्याच्यावर जेव्हा काम केलं जातं, त्याचं विश्लेषण केलं जातं, त्याचा अन्वयार्थ लावले जातात, त्याला एखाद्या विशिष्ट कॉन्टेक्स्टमध्ये बसवलं जातं आणि त्याच्यातनं जे काही समोर चित्र येतं ते इंटेलिजन्स आहे. आणि हा इंटेलिजन्स मिळवण्यासाठी म्हणून सगळ्यांचा प्रयत्न सुरू असतो. हा जो इंटेलिजन्स असतो तो हवा असतो त्यांना की ॲक्शनेबल, म्हणजे ज्याच्यावर कृती करता येईल, ज्याच्यानुसार धोरणं आखता येतील, ज्याच्यानुसार योजना आखता येतील, मग त्या लष्करी असोत किंवा इतर कुठल्याही असोत, तर याच्यासाठी तो इंटेलिजन्स हवा असतो. हे मिळवण्याचे अनेक मार्ग आहेत. तर त्यातला एक जो आहे की त्याला ह्युमन इंटेलिजन्स म्हणतात, म्हणजे त्या हेर संस्थांच्या शब्दावलीमध्ये त्याला ह्युमिंट, ह्युमन इंटेलिजन्स, की जिथे प्रत्यक्ष माणूस हा हेर म्हणून काम करत असतो. आणि आता अनेकांनी हे ऐकलेलं असेल की ही जी आपली संगणक आहेत किंवा इलेक्ट्रॉनिक्स माध्यम आहेत की त्यांच्या माध्यमामधनं एक हेरगिरी केली जाते. सिग्नल इंटेलिजन्स आहे त्याच्यामध्ये, इमेजरी इंटे वेगवेगळ्या प्रकारचे इंटेलिजन्स आहेत, हे मिळवायचे असतात. इथे आता आपण जो मगाशी म्हणालो हनी ट्रॅप, तिकडे वळूयात की ह्या हनी नेमक्या कोण असतात. हनीचा हनी म्हणजे त्या महिला आहेत, कोणीतरी तरुणी आहेत आणि खरं तर आपल्या भारतामध्ये विषकन्या नावाची एक संकल्पना फार प्राचीन काळापासून आहे. कौटिल्यांच्या नावावरती खपवली जाते. खरं तर ती कौटिल्यांशी संबंधित, म्हणजे सगळ्यांनाच असं वाटतं की ती कौटिल्यांनी त्या विषकन्या वगैरे अशा प्रकारच्या हेर नेमल्या होत्या किंवा त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. अर्थशास्त्रात हे कुठेही नाही आहे कौटिल्यांच्या. हे आलं आपल्याकडे विशाखा दत्ताच्या मुद्रा राक्षस त्या नाटकामधनं. पण त्या ज्या विषकन्या आहेत की त्या शत्रूकडे जायच्या आणि त्यांना आपल्याकडच्या त्या ज्या एकूण मिथ आहे किंवा ती जी काही दंतकथा आहे त्यानुसार त्या विष प्राशन केलेलं असायचं ते लहानपणापासून आणि मग त्यांना ती सवय झालेली असायची आणि मग त्यांनी कोणाला चुंबन घेतलं, कोणाला स्पर्श केला की ते मरायचे वगैरे, अशा प्रकारच्या विषकन्या. हनी या सायबर विषकन्या आहेत आणि त्या माहिती पळवतात. माहिती पळवण्यासाठी म्हणून माणसांना आपल्या जाळ्यामध्ये त्या गुंडाळतात, घेतात, म्हणून तो हनी ट्रॅप असं झालेला आहे. आणि हेही पुन्हा खूप पूर्वीपासून हनी ट्रॅपचे प्रकार घडलेले आहेत. म्हणजे आता आपण अनेकदा जेम्स बॉन्ड वगैरे हे सिनेमे पाहत असतो, त्याच्यामध्ये त्या जेम्स बॉन्डचा जो प्रमुख आहे एम नावाचं एक कॅरेक्टर असतं ते, तर तो एम हे नाव ज्याच्यावरनं आलं आहे तो एम आय फाईव्हचे एक काउंटर इंटेलिजन्सचे प्रमुख होते मॅक्सवेल नाईट म्हणून, त्यांच्या अध्यक्ष ते एम, त्याच्यावरनं हे आलेलं आहे. या मॅक्सवेल नाईट्सने त्या काळामध्ये, म्हणजे हा साधारणतः मी बोलतोय की एकोणीसशे दहा ते पंचवीस तीसपर्यंतचा हा सगळा काळ, त्या काळामध्ये काही भारतीयांच्या विरोधात, भारतीय नेत्यांच्या विरोधात त्यावेळेच्या हनी ट्रॅपचा वापर केलेला होता. कम्युनिस्टांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावरती त्याने हनी ट्रॅपचा वापर केलेला होता. आपल्याकडे एक रॉमधलं उदाहरण आहे. आता रॉचं थोडं माहिती मला आहे, अभ्यासक आहे मी त्याचा म्हणून सांगतोय की ज्या वेळेला एल टी टीच्या विरोधामध्ये आपलं वॉर चालू होतं श्रीलंकेमध्ये, तर त्यावेळेला रॉचा एक अधिकारी के व्ही उन्नीकृष्णन त्याचं नाव, तर त्याला हनी ट्रॅप करण्यात आलेलं होतं आणि मग तो आपली जी काही माहिती आहे ती माहिती ही सी आय एला देत होता. सी आय एने त्याला हनी ट्रॅप केलं होतं. तर हे असं फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आणि या हनी ट्रॅपचे एक त्यांची मोडस ऑपरेंडी साधी असते. म्हणजे ते काय करतात की पहिल्यांदा ज्या माणसाला टार्गेट करायचं आहे तर त्या माणसाची संपूर्ण माहिती काढत असतात ते. खरं तर ते सातत्यानेच बघत असतात की कोण होऊ शकतं, कोण असा आपल्या जाळ्यामध्ये अडकू शकतो, अशा प्रकारचा माणूस एखादा पिनपॉईंट करतात ते. आता हे पिनपॉईंट करण्याचे सुद्धा त्यांची काही सूत्र आहेत. याच्यावरती हनी ट्रॅपवरती खूप मोठ्या प्रमाणावरती अभ्यास झालेला आहे आणि पुस्तकं काही आलेली आहेत. तर त्याचा एक सार असा आहे की कुठल्या प्रकारची माणसं हनी ट्रॅप होतात, की जी माणसं ज्यांच्याकडे अति आत्मविश्वास असतो, स्वतःला प्रचंड शहाणी समजत असतात की आमच्या इतकी कोणालाच काही माहिती नाही आहे, ज्यांच्यामध्ये एक वर्चस्ववादी अशी एक वृत्ती असते, अशी माणसं एकतर हनी ट्रॅप होतात, किंवा मग याच्या अगदी उलटी माणसं की ज्यांच्यामध्ये आत्मविश्वास नाही आहे, समाजाने आपल्यावरती अन्याय केला आहे, देशाने आपल्यावरती अन्याय केला आहे, आपल्याला सगळेच दडपत आहेत, आपल्याला काही मिळत नाही आहे आणि आपण तरी चांगले आहोत, अशी एक भावना अनेकांच्या मनामध्ये असते आणि ही माणसं पण हनी ट्रॅप होतात. तर याच्यात सापडणारी माणसं पुन्हा मग ती त्यांना काही व्यसनं आहेत का, काही दुर्गुण आहेत का त्यांच्यामध्ये, हे सगळं तपासून पाहिलं जातं. आणि हे हे तुमच्या सोशल मीडियामधनं, हे तुम्ही काय करत असतात, तुमचं इंटरनेटवरचं वर्तन कसं आहे त्याच्यावरनं हे करत असतात.
हं. हं.
म्हणजे मागे काही चीनने आपल्याकडे काही ॲप्स आणली होती आणि त्या ॲप्समधनं आपलं जे काही इंटरनेटवरचं वर्तन आहे, म्हणजे तुम्ही कुठल्या वेबसाईट्स पाहता, तुम्ही डेटिंग ॲप्स ॲप्सला जाता का, तुम्ही पोर्न साईट पाहता का, हे असं सगळं ते माहिती गोळा करत होते.
हं.
आणि सैनिक, लष्करी अधिकारी किंवा सुरक्षाशी संबंधित जे काही अधिकारी असतात, जी लोकं असतात, त्यांच्यावरती ते सातत्याने लक्ष ठेवून होते.
हं. हं.
तर एकदा हे असं टार्गेट केल्यानंतर, एखादा निवडल्यानंतर मग त्याच्याशी संबंध वाढवले जातात. मग ते फेसबुकच्या माध्यमामधनं, ते व्हॉट्सअपच्या माध्यमामधनं असे संबंध वाढवले जातात.
हं.
त्यांना एकतर अशी माणसं म्हणजे साधारणतः एक असतं की एखादी मुलगी आली आणि आपल्याशी स्वतःहून ओळख वगैरे करून घेते आणि तुम्ही किती भारी आहात सर आणि तुम्हाला किती सगळं छान येतं, असं काही कौतुक केलं की माणसं पाघळतात.
हं.
आणि ही ज्या प्रकारची माणसं असतात, म्हणजे त्यांनी जी टार्गेट केलेली की त्यांचे त्यांचे जे काही वीक पॉईंट्स असतात ते आधी त्यांनी व्यवस्थित पारखलेले असतात आणि त्या ते त्या कळा दाबून बरोबर ते त्याला आपल्या जाळ्यामध्ये ओढत असतात.
हं.
आणि अशा प्रकारची अनेक माणसं झालेली आहेत. त्याच्यामध्ये मी मी म्हणणारी लोकं आहेत.
हं. हं.
म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की ज्या डी आर डी ओचे शास्त्रज्ञ प्रदीप कुरुलकर त्यांना हनी ट्रॅप करण्यात आलं होतं. झारा दासगुप्ता नावाच्या बाईच्या नावाने ते हनी ट्रॅप झाले होते. तर ती झारा दासगुप्ता कोण आहे, ती खरंच आहे का की वेगळंच कोणीतरी होतं, हे हे काही आपल्याला माहीत नाही आहे.
हं.
पण त्या नावाने ते हनी ट्रॅप झाले होते. त्या त्या बाईशी त्यांचं व्हॉट्सअप चॅटिंग वगैरे हे सगळं चालायचं. आश्चर्याची बाब याच्या याच्यात अशी आहे की ज्या वेळेला ते हनी ट्रॅप झाले, त्यांना त्या झाराचा जेव्हा पहिला मेसेज आला की मी तुमची फॅन आहे आणि इंग्लंडमधनं बोलतीये वगैरे वगैरे असं, तर त्याच्या आधी डी आर डी ओमध्ये, पुण्यामध्ये नाही, डी आर डी ओच्या इतर कार्यालयांमध्ये अशा प्रकारच्या दोन घटना घडलेल्या होत्या आणि त्या बातम्या आल्या होत्या.
हं. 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 हं.
आणि ते झाल्यानंतर पुण्याच्या कार्यालयामध्ये डी आर डी ओच्या तिथे एक हनी ट्रॅपपासून सावध कसं राहावं, आपण काय काळजी घ्यावी याच्या संदर्भातली कार्यशाळा झाली होती आणि त्या कार्यशाळेला हे प्रदीप कुरुलकर स्वतः उपस्थित होते.
हं. हं.
असं असूनही ज्या अर्थी ते त्या जाळ्यामध्ये अडकलेत, तर तो जो काही त्याच्यासाठी जी काही सायकॉलॉजी वापरण्यात येत असेल तिचं कौतुकच करावं लागेल असं, म्हणजे वाईट अर्थाने आहे ते, पण जे काही करण्यात येत होतं ते भारीच होतं असं म्हणावं लागेल.
हं. हं.
येस, मला वाटतं या प्रश्नातनं, या उत्तरातनं तुमच्या प्रश्नाचं बरंचसं समाधान झालं असेल.
नक्कीच, नक्कीच. आणि खूप समर्पक आणि सोप्या शब्दात तुम्ही हेही सांगितलं सर, की साधारण हनी ट्रॅपला कोण शिकार होऊ शकतं, म्हणजे कोणत्या प्रकारचे लोक असतात किंवा कोणता स्वभाव धर्म असलेले लोक असतात जे हनी ट्रॅपला अगदी सहज हनी ट्रॅपचे शिकार होऊ शकतात. त्यासाठी धन्यवाद.
हं.
त्यालाच जोडून सर पुढचा प्रश्न आहे की सोशल मीडियाचा उल्लेख तुम्ही केलात की बरेचदा आपण सोशल मीडिया मधनं आपली खाजगी माहिती देत असतो किंवा हनी ट्रॅप करणारे लोक आपण आपल्या सोशल मीडियाचा स्टडी करत असतात डाटा. पण सध्याचा जमाना सोशल मीडियाचा आहे, म्हणजे तुमच्या बऱ्याचशा गोष्टी, तुमच्या अगदी काम पण प्रोफेशनल वर्क पण सोशल मीडियाशी जोडलेलं आहे. मग अशा वेळी लोकांनी काय खबरदारी घ्यावी किंवा काय बंधनं स्वतःवर घालून घ्यावीत असं तुम्हाला वाटतं?
बंधनं अ, एकच आहे की अ, कमीत कमी वापर करावा आणि कामापुरता वापर करावा सोशल मीडियाचा. अ, होतं असं की आपण केवळ WhatsApp आणि Facebook आणि अ, म्हणजे या याच्याकडे असं पाहतो की हे फक्त संवादाची माध्यमं आहेत. असं काही नाही आहे खरं तर. आपण एक विचार करायला पाहिजे वेद, की अ, मला हे फुकट का मिळतंय? मला WhatsApp फुकट मिळतंय. त्यासाठी मला पैसे द्यावे लागत नाही आहेत. मला Facebookसाठी पैसे द्यावे लागत नाही आहेत. आणि तिथे मला हवी ती माहिती मिळते आहे. मग हे असे कोणते दानशूर कर्ण आहेत, की जे आपल्याला सगळंच फुकट देत आहेत आणि आपला आपली सेवा करतायत. असे कुठले सेवावृत्ती आहे ते? तर ही जी सगळी ॲप्स आपल्याला जे काही मोफत मिळतं अ, ते अजिबात पौष्टिक नसतं. म्हणजे आपल्याकडे मोफत ते पौष्टिक असं मानण्याची एक अ, पद्धत आहे. अ, हे खरं तर आपण त्यांचे अ, ग्राहक असतो, असं आपल्याला वाटतं, की आपण ग्राहक आहोत, आपण कन्झ्युमर आहोत. आपण कन्झ्युमर नाही आहेत, आपण प्रॉडक्ट आहोत. आपला जो डेटा त्यांच्याकडे जात असतो, म्हणजे ज्यावेळेला आपण एखादी अ, Facebookवर एखादा फोटो टाकतो, एखादी पोस्ट टाकतो, मी स्वतः Facebookचा वापर करतो किंवा मी स्वतः अ, WhatsAppचा वापर करतो, तर हे हे माझा डेटा त्याच्यामध्ये जात असतो. आणि त्या डेटाचा ते काय वापर करतात, आपल्याला जर त्यांचेच जे काही अ, प्रायव्हसीच्या संदर्भामध्ये त्यांनी जे काही सूचना आपल्याला दिलेल्या असतात, ते जाऊन जर नीट वाचलं तर आपल्याला कळतं की आपला काय-काय डेटा त्यांच्यापर्यंत जात असतो. म्हणजे माझं लोकेशन पण त्यांना कळत असतं, की मी कुठे आहे. अ, WhatsAppमध्ये आहे ते सगळं लोकेशनच्या वगैरे अ, आहे. अ, तुम्ही ऑनलाईन कधी असता, कधी नसता, हे सगळं आहे आणि ते बंदही करता येतं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या समजावून घ्यायला पाहिजेत. हे आपला आपली माहिती काय देतोय, ती कशासाठी देतोय, हे एक अ, लक्ष ठेवायला पाहिजे आपण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे जे काही प्रायव्हसी पॉलिसीज वगैरे आहेत, त्या नीट समजावून घेऊन अ, त्याच्यावर आपलं नियंत्रण जास्तीत जास्त कसं असेल अ, याची एक काळजी घेणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. म्हणजे मी उगाच अ, प्रत्येक वेळेला माझं काहीही केलं की पहिल्यांदा अ, Facebookवर जाऊन ते पोस्ट करायचं. माझा सगळा दिनक्रम त्याच्यामध्ये येतो. मी खाल्लं काय, अ, झोपलो कधी, उठलो कधी, हे हे सगळं काही करण्याची काही कारण नाही आहे खरं तर. आणि हे हे केलं जातं.
आता ह्याच्यात असा एक अ, गोंधळ अनेकांच्या मनामध्ये असतो ना, की माझी माहिती घेऊन ते काय करणार आहेत? म्हणजे मी कोण आहे असं ना, मी आपला एक सामान्य माणूस आहे, मी एक सामान्य पत्रकार आहे, माझी माहिती घेऊन काय करणार आहेत ते? माझ्याकडे कुठली असली संवेदनशील, माझ्याकडे कसलं गोपनीय आपलं. अनेक जण ज्यावेळेला मी हे सांगतो त्यावेळेला अनेकांकडनं अशी प्रतिक्रिया येते की आपलं सगळं खुल्लम खुल्लं असतं, आपल्याकडे काय लपवायला आहे, आपल्याला कशाला घाबरायचं आहे. असं काही नाही आहे. तुमच्याकडे सगळं असतं. नाहीतर मग तुम्ही तुमच्या पासवर्ड का टाकता कम्प्युटरला? तुमच्या जीमेल अकाउंटला पासवर्ड का? काहीतरी लपवण्यासारखं आहेच आहे ना, म्हणून तर तुम्ही, कारण तुमची माहिती इतरांना जाऊ नये ही तुमची इच्छा असते, म्हणजे ती काहीतरी गोपनीय आहे ती. हा एक वेगळा भाग, पण आपली अनेक माहिती जात असते त्याच्यामध्ये.
हं.
मध्यंतरी चीनच्या मार्फत पाकिस्तानने आपल्या आधारवर डल्ला मारण्याचा प्रयत्न केला होता.
हं, हं.
की आधारची माहिती आणि बरीचशी पळवली होती त्यांनी. एक चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती. काही वर्तमानपत्रांच्या कार्यालयांवरती त्यांनी अशा प्रकारे सायबर अटॅक केले होते आणि माहिती गोळा केली होती.
हं.
आणि मगाशी मी लोकेशनचा एक मुद्दा म्हणालो की चीनचं एक स्पेस ॲप की असं या नावाचं काहीतरी एक ॲप होतं आणि अनेक जे काही लष्करी अधिकारी आणि सैनिक वगैरे आहेत तर त्यांनी ते त्यांच्या मोबाईलमध्ये वगैरे ते असायचं, ते वापरायचे ते.
हं.
तर त्या ॲपमधनं ते त्यांचं लोकेशन ट्रॅक करायचे. आता लष्करी अधिकाऱ्याचं लोकेशन ट्रॅक केल्यानंतर काय होणार, म्हणजे तो कळणारच ना हा कुठे आहे, काय आहे, कधी असतो, कधी जातो वगैरे अशा प्रकारे. आणि नंतर आपण ते ॲप बंद केलं. तर हे जे सगळी माहिती आहे म्हणजे आपली लोकेशन देणं, आपल्या ऑफिसमधले फोटोज वगैरे, म्हणजे तुम्ही कुठेही काम करत असाल असं नाही आहे की कुठलीही माहिती ही क्षुल्लक आहे. त्या माहितीचा कोण कशा प्रकारे गैरवापर करू शकतो हे आपल्याला माहीत नाही आहे.
हं.
ज्योती मल्होत्राला पकडलं तिला, आता तिच्यावरचे अजूनही ती आरोपीच आहे, मी तिला काही ती हेर आहे वगैरे वगैरे असं म्हणणार नाही, पण ती असं सांगण्यात येत आहे बातम्यांमधनं जे काही येतं ते की तिचे जे काही व्हिडिओज होते त्या व्हिडिओजमधनं काही माहिती मिळत होती त्यांना.
हं.
आता जी वरवर पाहिलं तर काय म्हणजे तुम्ही आम्ही जे काही त्या पर्यटन स्थळी जाऊन व्हिडिओ करतो तशाच प्रकारचे व्हिडिओ त्या मुलीनेही केले होते, त्या बाईनेही केले होते. तर याच्यामध्ये काय आहे, पण हा जो डेटा आहे, माहिती आहे, रॉ डेटा आहे, त्या माहितीचं इंटेलिजन्समध्ये कधी आणि कशा प्रकारे रूपांतर होईल आणि त्याच्यातनं ॲक्शनेबल इंटेलिजन्स कसा निर्माण होईल आपण सांगू शकत नाही, आपण जाणू शक जाणू शकत नाही ते. तेव्हा या संदर्भामध्ये सगळ्याच लोकांनी ही काळजी घ्यायला पाहिजे. एक म्हणजे कमीत कमी वापर करायचा, दुसरी गोष्ट त्याच्यावरती नको ती अनावश्यक माहितीचा भरताड माहिती त्याच्यावरती टाकत बसायचं नाही. आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणचे फोटोही, त्या ठिकाणचे काही गोष्टी असतील तर त्या फारशा उघड करायच्या नाहीत. या अशा गोष्टी आपण करायला हव्यात.
म्हणजे साधी गोष्ट आहे की मागे एकदा भारत सरकारने आपल्या सगळ्या लष्करी जवानांना एक आदेश दिला होता की तुम्ही डी पीवर तुमचे ते जे काही लष्करी गणवेशातले जे काही फोटोज वगैरे आहेत ते ठेवू नका. कारण एरवी आपण अभिमानाने फोटो लावणार ना की मी सैन्यामध्ये आहे तर मी माझ्या गणवेशातला ठेवणार, पण त्याच्यामुळे त्या एका तुमच्या छोट्याशा कृतीमुळे जे आपले परराष्ट्रामध्ये जे काही सायबर सेल, त्यांची सायबर आर्मी बसलेली आहे, तिला कळतं की तुम्ही जवान आहात, तुम्ही अधिकारी आहात.
हं, हं. हं.
मग त्यांच्यासाठी सोपं आहे की तुम्हाला ट्रॅक करायचं की नाही हे ठरवणं वगैरे या गोष्टी. तेव्हा ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, ह्या माहितीपासून म्हणजे माहिती शेअर करण्यापासून आपण जपायला पाहिजे.
सर नक्कीच. हे झालं सोशल मीडियाविषयी, पण सायबर हल्ल्याचाही आपण मागे मगाशी उल्लेख केला आणि सायबर हल्ले डायरेक्ट मालवेअर फंक्शनद्वारे किंवा आपल्या थेट फोनमध्ये, जीमेलमध्ये किंवा बँक अकाउंटवरही केले जातात. तर सायबर हल्ल्यापासून सावध राहण्यासाठी किंवा वाचण्यासाठी काय खबरदारी सामान्य माणसाने घेतली पाहिजे?
कठीण आहे. सायबर हल्ले ज्या प्रकारे केले जातात तर त्याच्यापासून आपण म्हणजे आपण असं म्हणतो की त्याच्यामध्ये ते अँटी स्पायवर स्पायवेअर्स वगैरे टाकू आपण, ते फारसे काही काम करताना दिसत नाही आहेत. त्याच्यामुळे जे काही साध्या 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 गोष्टी असतात आपल्या की सातत्याने पासवर्ड बदलणं, आपली खूप गोपनीय माहिती जी काही आहे ती माहिती त्याच्यामध्ये न ठेवणं, जर ठेवायचीच असेलच ती तर तुम्ही वेगळी हार्ड ड्राईव्हमध्ये, हार्ड डिस्कमध्ये ती जी काही एक्सटर्नल हार्ड डिस्क असते त्याच्यामध्ये साठवून ती नंतर तुमच्या कम्प्युटरपासून बाजूला करा. किमान त्याच्यामधनं थोडाफार काहीतरी मिळू शकतं, म्हणजे सुरक्षा मिळू शकते. पण मला वाटतं सर्वसामान्य माणसांसाठी हे फार कठीण आहे. आणि सर्वसामान्यच काय, हॅकर्सचे बळी I T क्षेत्रामधले लोकं झालेले आहेत, बँकिंग क्षेत्रामधले लोकं होत आहेत. आजही डिजिटल अरेस्टसारख्या गोष्टी आपण ऐकत असतो. हॅकिंगचा भाग आहे हा, स्पायशी स्पाईंगशी निगडीत नाही आहे, पण ते हॅकर्स आहेत, ते डिजिटल अरेस्ट करतात आणि तुमच्याकडनं पैसे लुबाडतात. किंवा सेक्स्टॉर्शन आहे, हा हनी ट्रॅपसारखाच प्रकार आहे सेक्स्टॉर्शन, पण ते पैसे लुबाडणे वगैरे या गोष्टीसाठी केलं जातं. तर सेक्स्टॉर्शनचे बळी कितीतरी मोठमोठे अधिकारी गेलेले आहे आहेत. म्हणजे मोठमोठ्या सरकारी संस्थांमधले, बँकांमधले, नावं नको घ्यायला त्यांची, पण अशा ठिकाणची लोकं या हल्ल्यांना बळी पडलेले आहेत. तेव्हा याच्यापासून खबरदारी घ्यायची की आपण कुणाशी बोलतोय, कोण येत आहे. साधी आहे की आपण आपले पासवर्ड कुणाला द्यायचे नाहीत. पासवर्ड जेवढे म्हणून सातत्याने बदलता येतील आणि जेवढे म्हणून अवघड अवघड ठेवता येतील की कुणाला पटकन ओळखता येणार नाहीत अशा प्रकारचे सॉफ्टवेअर पासवर्ड ठेवणं.
सॉफ्टवेअर्स जी आहेत ती अनेक जण आपली चोरीची सॉफ्टवेअर्स वगैरे टाकत असतात त्याच्यात आणि मग त्या त्याला पुन्हा त्याची काही अपडेट्स मिळ मिळत नाहीत अशा सॉफ्टवेअर्सना.
हं,
आणि या सॉफ्टवेअर्समधले जे काही लूप होल्स आहेत ते म्हणजे जुन्या व्हर्जनमधले ते हॅकर्स हे सतत शोधामध्ये असतात त्याच्या, की ती लूप होल्स शोधायचे आणि मग त्याच्यावरती हल्ला करायचा.
हं.
अशा प्रकारे अनेकांचे कॉम्प्रोमाइज झालेले आहेत पी सी आणि लॅपटॉप. तर याच्यापासून ही छोटी छोटी काळजी घ्यायला पाहिजे. आणि एक आहे की अनेकदा आपणच आपली माहिती देतो हॅकर्सना सुद्धा.
हं.
तर त्याचा एक मिटनिक नावाचा एक हॅकर होता की ज्याच्यावर सिनेमे पण बनालेले बनलेले आहेत आणि तो पुढे आपल्या एफ बी आयसाठी काम करायला लागला होता तो म्हणजे पकडल्यानंतर,
हं.
केविन मिटनिक त्याचं नाव. तर या केविन मिटनिकने एक सोशल इंजिनिअरिंग नावाचं तंत्र अवलंबायचं होतं. तर आपल्याला राजकारणातलं सोशल इंजिनिअरिंग माहीत असतं, सामाजिक अभियांत्रिकी, पण हे सोशल इंजिनिअरिंग तंत्र हे हॅकिंग मध्ये आहे आणि त्याच्यात सायकॉलॉजीचा, मानसशास्त्राचा वापर करून तुमच्याकडनं आपल्याला हवी ती माहिती, याच्यात काही काही लोकांनी स्वतः पासवर्ड दिलेले आहेत किंवा आजही काही काही लोक तो जो काही एक कोड येतो आपल्याकडे बँकांकडनं वगैरे वगैरे, तो कोड पण देतात, तो नंबर पण देतात. तर हे जे आहे हे सगळं सोशल इंजिनिअरिंगमधनं केलेलं जात असतं. तर याला बळी पडायचं नाही. समोर म्हणजे खरं तर संशय घेणं आणि प्रश्न विचारणं या दोन गोष्टी या सातत्याने आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवायला पाहिजे.
हं.
तर आपण या हे जे सगळं काही मायाजाल आपल्या भोवती आहे, संगणकाचं मॅट्रिक्स आहे, त्याच्यामध्ये थोडेफार सुरक्षित राहू शकतो असं मला वाटतं.
जी. सर, जाता जाता एक शेवटचा प्रश्न की आपण हेरगिरीविषयी बोललो किंवा हनी ट्रॅप कशा प्रकारे केलं जाऊ शकतं, सायबर हल्ल्यापासून वाचण्यासाठी काय करता येईल याचाही आपण आढावा घेतला. तर समजा वैयक्तिकरित्या एखाद्या व्यक्तीला जर वाटत असेल की अशा प्रकारचं काहीतरी चुकीची काय म्हणतात त्याला व्यवहार आपल्याबरोबर होतोय किंवा एखादं व्यक्तीच्या ट्रॅपमध्ये आपण अडकतोय, तर त्यांनी याविषयीची तक्रार नेमकी कुठे केली पाहिजे? कारण याविषयी बऱ्याच लोकांमध्ये अवेअरनेस नसतो की असं जर मला वाटलं किंवा संशय आला तर मी नेमकी कोणाकडे त्याविषयी तक्रार केली केली पाहिजे, तर याविषयी काय सांगाल?
ऑफकोर्स पोलिसांचे सायबर सेल्स आहेत आणि आता ठीक प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही ही तक्रार करू शकता, तिथून ते तुम्हाला सायबर सेलकडे नेऊ शकतात. ऑनलाईन त्यांनी सुविधा दिलेली आहे. इंटरनेटवरती गेलात तर तुम्हाला लक्षात येईल की त्यांच्या त्याच्या काही वेबसाईट्स आहेत की त्याच्यावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन तक्रार नोंदवू शकता. फोन नंबर्स ते सातत्याने देत असतात. त्याचबरोबर आपल्या सरकारने या संदर्भामध्ये अनेक काही चांगल्या उपक्रम राबवलेले आहेत. त्याच्यामध्ये असं आहे की आपल्याकडे जो काही एक कॉलर ट्यून आपल्याला ऐकायला येते तर त्याच्यामध्येही अनेकदा अशा प्रकारचे संदेश आलेले असतात की तुम्ही काय खबरदारी घ्यायची, काय काळजी घ्यायची, हे हे सगळं असतं. होतं असं की लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात या गोष्टींकडे, की खबरदारी घेणं याच्याकडे, आम्हाला कोण काय लुटणार आहे आणि आम्ही काय, आम्हाला सगळंच माहीत असतं आणि ह्या ज्या भ्रमामध्ये आपण वावरतो ना, त्या भ्रमाचा ही लोकं फायदा घेत असतात. त्याच्यामुळे त्या भ्रमात राहू नये. आपण आपल्या क्षेत्रामध्ये ज्ञानी आहोत. मी पत्रकारितेमध्ये आहे, तर मला पत्रकारितेचं नॉलेज आहे, मला ज्ञान आहे त्याचं, असं मी म्हणू शकतो. मी अ, अतिच शहाणा असेल तर मी असं म्हणेन की मला पत्रकारितेतलं सगळंच कळतं, मी ब्रह्मज्ञानी आहे. पण बाकीच्या क्षेत्रांचं काय? त्याच्यातलं ज्ञान आपल्याला आहे का? तर असं नसतं. आपण त्या क्षेत्राच्या बाबत अडाणी असतो. तेव्हा हे गोष्ट ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. सॉक्रेटिस सारखा माणूस म्हणतो की I know nothing but the fact of my ignorance. मी किती अडाणी आहे हेच मला कळालेलं आहे. असं जर सॉक्रेटिस म्हणत असतील तर आपण तर कोणीच नाही आहोत. तेव्हा हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपण अजूनही विद्यार्थी आहोत, आपण जाणून घ्यायला पाहिजे हे काय चाललेलं आहे ते. आणि तसे जर आपण राहू, आपण कुठल्याही भ्रमात जर वावरणार नसू तरच आपण याच्यापासून वाचू शकू. अन्यथा मला असं वाटतं की काळ हा अत्यंत कठीण आहे. ए आय आलेला आहे आता, ही तर सुरुवात आहे ए आयची, आणि त्याच्यातनं काय काय घडतंय म्हणजे जे काही डीपफेक व्हिडिओज आपल्यासमोर येत आहेत, डीपफेक फोटोज येत आहेत, ते जे काही पूर्वी आपण फोटोशॉप करायचो तर ते काहीच नाही, अशा अशा प्रकारचं हे आलेलं आहे.
हं.
आणि याच्यानंतर क्वांटमसारखा क्वांटम कॉम्प्युटर येणार आहे. तर हे आल्यानंतर आजची जी सुरक्षा आहे ना वेद, आजचे आपले जे काही आपण पासवर्ड आहे, जे एन्क्रिप्शन्स आहेत, हे हे सगळं हे काही सेकंदांचा खेळ आहे त्या क्वांटम कॉम्प्युटरसाठी की हे ब्रेक करणं. त्याच्यामुळे खूप अवघड काळ हा पुढचा आहे. तर या म्हणून आपण काळजीही घ्यायला पाहिजे की आपण आपली जी काही सायकॉलॉजी आहे तिच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे की आपण कशा प्रकारे आपलं वर्तन आहे ते इंटरनेटवरती असो, म्हणजे ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, ते वर्तन कसं आहे की त्याच्यामधनं आपण काही कुणाला काही देतोय का माहिती, आपल्या संदर्भामध्ये अधिक काही सांगतोय का, याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. कारण संगणकाच्या माध्यमामधनं आपण, मला वाटतं, सगळ्या जगासमोर आपण नग्न आहोत
ठीक.
आपल्या या ॲप्स आणि या सगळ्या याच्यामधनं.
हं.
तेव्हा ज्यांनी ज्यांनी अशाच प्रकारे ही काळजी घ्यायला पाहिजे असं वाटतं.
नक्की. आणि अगदीच एक लाईनमध्ये समारोप करायचा झाला तर थोडक्यात तुमचं सांगण्याचं असं होतं की आपण कुठल्याही गैरसमजातही नाही राहिलं पाहिजे, कुठल्या इल्युजनमध्ये नाही राहिलं पाहिजे आणि ॲट the same time आपण गाफील राहूनही आता चालणार नाही, कारण हे टेक्नॉलॉजीचं वॉर आहे, टेक्नॉलॉजीचं युग आहे.
बरोबर.
त्यामुळे जितकं अलर्ट आपण राहू तितकंच आपण सुरक्षित राहू. सर, खूप खूप धन्यवाद की आज तुम्ही Bharat Shakti Marathi मध्ये आलात आणि या विषयाचा एवढा सुंदर आणि सखोल आढावा घेतलात, खूप सोप्या शब्दात आपल्या प्रेक्षकांना माहिती दिली. पुन्हा एकदा तुमचं खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.
जाता जाता Bharat Shakti मराठीच्या आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आठवण करून द्यायला आवडेल की या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटलं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.